अरे, कबड्डी खेळणं कमी झालं ना, जिकडे तिकडे क्रिकेटचे सामने चालू आहेत. पण शिवराय बहुउद्देशीय संस्था बेलज, याशिवाय शिवप्रतिष्ठान बेलज या ठिकाणी भव्य कबड्डीचे सामने आयोजित. अरे, बक्षीस बक्षीस आहेत ना, तुम्हाला काय सांगू मी. जुन्या काळात आमचे बुडे बाटे क्रिकेट खेळत, आजकालचे पोट्टे राजे निरोच्या मोबाईलच्या नादी लागले ना, मोबाईलवर काय काय इचक पाहतात त्याचं ते माहीत. पण बेलजच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य कबड्डीचे सामन्याचं आजचं उद्घाटन आहे. लोक जर म्हणसाल तर लोकच लोक आहेत ना, आणि त्यात गाव खेळायचे लोक म्हणसाल तर भल्लीच मजा. त्या पुरा मजा, पुरा कार्यक्रम आपलं चॅनल Gavran 90 वर.
कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए। कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए। ओ कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए। चक दे, हो चक दे इंडिया, चक दे, हो चक दे इंडिया, चक दे, हो चक दे इंडिया, चक दे, हो चक दे इंडिया.
Nowhere to run, nowhere to hide. This is the time to do or die. Nowhere to run, nowhere to hide. This is the time to do or die.
कूचों में, गलियों में, राशन की फलियों में, बैलों में, बीजों में, ईदों में, तीजों में, रेतों के दानों में, फिल्मों के गानों में, सड़कों के गड्ढों में, बातों के अड्डों में, हुंकारा आज भर ले, 10-12 बार कर ले, रहना न यार पीछे कितना भी कोई।
तर माझ्यासोबत आजच्या कार्यक्रमाच्या ज्या अध्यक्ष होत्या आमच्या संगीताताई ठाकरे ताई. आता कबड्डी राहिलीच नाही ना, पोट्टे पाट्टीला मोबाईलवरच बसतात ना. पण अजूनही बेलज सारख्या गावात कबड्डीच्या टुर्नामेंट होत असतील तर कबड्डी बद्दल आणि त्या जुन्या खेळाबद्दल काही आठवणी आहेत का, सांगा जरा.
भरपूर आठवणी आहे. आज जे मनीष भाऊ ठाकरे आणि शिवराज जे संस्था, बहुउद्देशीय संस्था आहे, त्यांनी जे कबड्डीचे सामने घेतले, त्यानंतर पूर्ण जुन्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. मी आताच इथे भाषण दिलं आणि त्यामध्ये मी सांगितलं की आम्ही खेळायचो लहानपणी, गिल्ली दंडा खेळायचो, लंगडी खेळायचो, बाराखडी खेळायचो, कबड्डी खेळायचो, परंतु आता हे गेम हरवल्यासारखे झाले. त्याचं मला खरोखर दुःख वाटते. परंतु या बेलज गावामध्ये या संस्थेने परत त्याला नव्याने उजाला दिला आणि मी त्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मुलांना खेळण्याची संधी दिली आणि जुन्या खेळांना परत नवीन तिजोरी त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे मला खूप छान वाटलं. इथे त्यांनी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली आणि मी विनंती करेल, मी त्यांना म्हटलंय की आजकाल महिला आणि पुरुष हे समान आहे. त्यामुळे आमच्या इथे महिला बऱ्याच मला इच्छुक दिसल्या. जेव्हा मी त्यांच्याशी चर्चा केली, तर पुढच्या वेळी या खेळांसाठी महिलांना सुद्धा तुम्ही संधी द्या आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम राबवा. त्यामुळे फिटनेस सुद्धा जपलं जातं आणि फिटनेस ही आजच्या काळाची खरी गरज आहे. त्यामुळे मनीष भाऊचं आणि सर्व टीमचं, या संस्थेचं मी मनापासून आभार व्यक्त करते.
तर माझ्यासोबत या कबड्डीच्या सामन्याचे हुरकरी शिलेदार, माणसाचं वय झालं पण कबड्डीचा अजून शौक नाही गेला, मनीष दादा. मनीष दादा, कबड्डी जर म्हटली राजू भल्ला डोसकेदुखीचा खेळ आहे ना, तर यासाठी सहकार्य कोणाकोणाला लागलं? आजकाल पोट्टे पाट्टे मोबाईलवरच असतात.
बरोबर आहे, त्यासाठीच आपण तो कबड्डीचा गेम घेतलेला आहे. आणि याच्यामुळं समजा सर्वात जास्त सर्व मुलं क्रिकेटच्याकडे जास्त वळतात, तरी आमची इच्छा होती की बा ग्राउंड गेमकडे वळले पाहिजे आणि तोही कबड्डी आपला महाराष्ट्रीयन खेळ आहे, त्याला प्रमोट केलं गेलं पाहिजे. आणि माझं असं म्हणणं आहे की सर्व मुलांनी कबड्डी खेळल्यामुळं त्यांची कसरत पण होते आणि त्यांच्या शरीराला पण चांगला फायदा होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मोबाईलपासून पण कमीत कमी 2 तास तरी दूर राहतील असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळं कबड्डीला आपण प्रमोट केलं पाहिजे. सर्वांनी याच्या सर्व गावागावात कबड्डीचे सामने घेतले पाहिजे आणि सर्वांनी सहकार्य केलं. या कार्यक्रमासाठी आम्हाला सर्व गावकरी मंडळींनी सहकार्य केलं. असं एकही व्यक्ती नाही की त्यांनी आपल्याला नाही नाही म्हटलं. सर्व प्रकारचं सहकार्य सर्वांनी केलं.
तर माझ्यासोबत या गावचं असं व्यक्तिमत्व आहे की राजकारणातला इचक माणूस म्हणजे नंदुभाऊ विदळे, म्हणजे कार्यक्रमच कार्यक्रम असतात. नंदुभाऊ राजे, आजकाल कबड्डी नाहीशी झाला, तर कबड्डी काऊन जिवंत राहायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
कबड्डी हा आपला पारंपरिक खेळ आहे. काही कालांतराने या कबड्डीचा थोडासा स्वरूप थोडंसं बदललं, त्या कारणानं हा कबड्डी खेळ थोडासा मागं पडला. त्या मानानं इतर खेळांना जास्त प्राधान्य भेटलं. त्या प्राधान्यामुळे या कबड्डी या खेळाला थोडंसं माझ्या मते तरी थोडंसं स्वरूप थोडंसं वेगळं झालं. त्या कारणानं हा पारंपरिक आणि मैदानी खेळ हा आपला जिवंत राहिला पाहिजे. हा जर खेळ जिवंत राहिला तर आपल्या भावी पिढीत ते त्या पद्धतीचे खेळाडू तयार होतील आणि आपल्या या मातीतले खेळाडू जागतिक लेवलवर, आंतरराष्ट्रीय लेवलवर ते आपलं नाव करतील.
तर माझ्यासोबत या गावचे स्थानिक शाळेतले शिक्षक असणारे खंडार सर आहेत. खंडार सर, आजकाल राजू कबड्डीचा गेम फक्त टीव्हीवर प्रो कबड्डी दिसते, पण खेळापेळात अशा हा कबड्डीच्या सामन्याचं काय आयोजन व्हायला पाहिजे?
पुष्कळ म्हणजे अगोदरच्या काळापासून महाराष्ट्रामध्ये कबड्डी हा खेळ खेळला जातो आणि या कबड्डी खेळाचं महत्त्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लहान लहान विद्यार्थ्यापासून तर मोठ्या माणसांपर्यंत इतक्या प्रमाणामध्ये, भव्य प्रमाणामध्ये आयोजन केले जाते. परंतु आजकाल या टीव्हीच्यामुळे किंवा मोबाईलच्या छंदामुळे काही विद्यार्थ्यांना मात्र याचा इफेक्ट पडतो आणि परिणाम असा होतो की या विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रतिष्ठानांमध्ये अशा प्रकारचे गेम जर झाले तर कदाचित आजची जी पिढी आहे आणि पुढच्या भारताच्या भावी पिढीसाठी आजचे हे कबड्डीचे सामने आणि अशा प्रकारचे दणदणीत सामने जसे या बेलजच्या या गावामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे शिवराय संस्थांमार्फत आणि या शिवराय संस्थांमार्फत आयोजित केलेले सामने खरोखरच या आजच्या पिढीसाठी एक उत्तम उदाहरण आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या या पिढीमधले जे काही तरुण विद्यार्थी आहे, तरुण मुलं आहेत आणि याचा या तरुण मुले सर्व काही याचा परामर्श घेतील आणि त्यामुळे मला निश्चित असं वाटतं की पुढची भावी पिढी या कबड्डी दणदणी सामन्यांना सशक्त आणि हेल्दी वेल्दी आणि फिट अँड टफ राहतील असं मला वाटते.
तर माझ्यासोबत ग्रामपंचायत बेलजचे सन्माननीय उपसरपंच आनंदराव येरोकार भाऊ आहेत. आनंदराव, काय राजू, जिकडे तिकडे आजकाल पोट्टे मोबाईल मध्ये नाही तर मग क्रिकेटचे सामने आहेत. हा कबड्डी सारखा ऐतिहासिक खेळ, काय नेमका विषय काय आहे तुमचा?
आमचे मार्गदर्शक श्री मनीषदादा ठाकरे यांचं म्हणजे आधीपासूनच एक हे होतं की गावासाठी काहीतरी नवीन उपक्रम असा सुरू करायचा म्हणून. त्याबद्दल त्यांची खूप दिवसापासूनची इच्छा होती की गावात आपल्या मोबाईलमुळं या सगळ्या गोष्टीमुळं मुलं विस्कळत आहे, त्यासाठी आपण सामने घेतले पाहिजे. क्रिकेट, कबड्डी हे असो. आमचं हे पहिलं वर्ष आहे. या पद्धतीची तयारी आम्ही या आपल्या गावामध्ये केली आहे.